रस्त्याच्या कामामुळे नागरीक त्रस्त, पिण्याचं पाणी, कचरा व्यवस्थापनाच्या निर्माण झाल्या आहेत समस्या. रस्ता खणून ठेवल्याने आणि परिसरात रस्त्यावर लाईट नसल्याने अपघाताचा धोका, अनेक वाहन इमारतीच्या पार्किंगमध्ये अडकले. महाड शहरातील उभा मारुती चौक ते महामार्गादरम्यान रस्त्याचे काम नगरपालिकेने हाती घेतले असून या कामामुळे नागरीक त्रस्त झाले आहेत. या परिसरात तीन हजारपेक्षा अधिक लोकवस्ती असून त्यांना प्राथमिक सुविधा मिळत नसल्याने येथील रहिवासी नागरिकांचे हाल होत आहेत. रस्त्याचे काम करताना पाण्याच्या पाईपलाईन खणून ठेवल्याने गेल्या पंधरा दिवसांपासून परिसरात पाणी पुरवठा बंद आहे, तर घंटागाडी देखील येत नाही. पूर्वसूचना न देता परिसरातील संपूर्ण रस्ता दोन ते अडीच फूट खोदून ठेवल्याने अनेकांचे वाहन पार्किंगमध्ये अडकली आहेत. विकास कामाला विरोध नाही, पण नगरपालिका आणि ठेकेदाराने प्राथमिक सुविधा पुरवाव्यात अशी मागणी येथील रहिवासी करत आहेत.
ॲक्च्युली जे हे काम आहे आज चालू इथे ते अक्ष पूर्व नियोजित असलं तरी पूर्वसूचना न देता चालू केलेलं आहे. त्यामुळे आमचा पूर्ण रस्ता बंद झालेला आहे. मुलांचे येण्या जाण्याचे खूप अडचणी झालेल्या आहेत. रात्री अपरात्री कोणाला अड ॲम्ब्युलन्सची गरज लागली तर त्या गाड्या येऊ शकत नाहीत. आमचं पाणी बंद झालेलं आहे. आमचा कचरा त्याची विल्हेवाट होणं अवघड झालेलं आहे. पुन्हा इथून जे इतर गावातली लोकं येतात जातात त्यांची अडचण झालेली आहे. आम्हाला ह्याची पूर्व सूचना न देता केल्यामुळे इतकं मानसिक शारीरिक त्रास झालेला आहे. इवन रात्रीची जी कार्य ह्यांचे कामं चालू असतात त्यामुळे ज्या मुलांचे एक्झाम्स चालू आहेत त्यांना त्रास होतो आहे आणि आमची झोपेचंही खूप खोळंबा झालेला आहे. दिवसा येणं जाणं इतकं त्रासदायक की रात्री त्याहून नाही किंवा की स्ट्रीट लाईट बंद झालेल्या आहेत. काहीतरी ह्याच्यावर उपाययोजना करावी जेणेकरून सगळ्यांना सुसह्य होईल. आणि हे इतके उन्हाचे त्रासाचे दिवस असताना हे अचानक काढलेल्या कामामुळे त्यातूनही आमच्या बिल्डिंगचे चारही एंट्रन्स बंद आहेत. पाण्याचे विले खूप वाईट परिस्थिती आहे. आम्हाला टँकर आणून मग पाणी पुरवलं जाते, तेही दोन तीन दिवसांनी. म्हणजे आम्ही काय करायचे, ह्याच्यासाठी काय उपाययोजना आहेत का?
गेले वीस दिवस बुटाला हॉल ते उभा मारुतीपर्यंत रस्त्याचं काम चालू आहे. या परिसरामध्ये जवळजवळ अडीच ते तीन हजार लोकांची वस्ती आहे. बऱ्याचशा सोसायटीच्या पार्किंगमध्ये टू व्हीलर आणि फोर व्हीलर अक्षरशः अडकून आहेत, त्यासुद्धा बाहेर येत नाहीत. त्याच्यामुळं इथल्या रहिवाशांना ती पहिली एक गैरसोय होते. त्याचबरोबर गेले पंधरा दिवस नगरपालिकेचं पाणी अक्षरशः बंद आहे. आम्हाला नगरपालिकेने आणि ठेकेदाराने शब्द दिला होता की तुम्हाला एक दिवस आड करून टँकर पाण्यात देऊ, परंतु अद्याप काही तशी काही उपाययोजना करण्यात आलेली नाही. मी तर सांगेन नियोजन शून्य आहे, कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही. राहिला प्रश्न रात्रीचा जो काही इथं काळोख होतो त्याच्यामुळे महिलांना इथं प्रवास करायला खूप त्रास होतो आणि यामुळे बऱ्याचशा अडचणी आम्हाला सामोरं जावं लागते.
प- बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की ज्यावेळेला रात्रीचा इथं प्रवास केला जातो त्यावेळेला महिलांना खूप अडचण होते आणि हा तुम्ही रस्ता आता बघताय की बाईकसुद्धा इथं जाऊ शकत नाहीत. त्याच्यामुळं आम्हाला ह्या बऱ्याचशा गैरसोयींना सामोरं जावं लागतं आहे. यामध्ये लवकरात लवकर काय तो तोडगा निघावा, नाहीतर आम्ही आमच्या स्टाईलनी काय तो निर्णय आम्ही घेऊ.
इथे आम्हाला पाण्याची समस्या आहे. आठ दिवस आता गेल्या पा पाणी आलेलं नाही आहे. रस्ता पूर्ण खोदून ठेवलेला आहे, त्यावर ग्रेड टाकलेलं, त्यातनं कसरत करत आम्हाला र- पाणी म्हणजे चालत जायला लागतं आम्हाला. आणि दुसरा म्हणजे मुलं शाळेत जाऊ शकत नाही सकाळी, बुटन महिला त्यांना सोड सोडायला जातात, ते त्या पण गाडी घेऊन जाऊ शकत नाही अशा आपल्या. आणि रात्री प दिवाबत्तीची सोय नसते, पूर्ण काळोख असतो इथे. असे नियोजन शून्य काम आहे, कुठलाही नियोजन केलेलं नाही या कामाबद्दल. तर आम्ही आम्ही या कामाचा नगरपालिकेचा निषेध करतो.